नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
महानगरपालिका आरोग्य विभागाची कोणतीही परवानगी न घेता तसेच कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी अथवा प्रमाणपत्र नसताना औषधांची विक्री प्रकरणी गावभाग पोलिसात तीन महिलांसह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उचगाव, तालुका करवीर येथील रत्नोत्रय आयुर हेल्थ केअरच्या आरोग्य सल्लागार गणेश शशिकांत बारटक्के, हेल्थ ॲडव्हायझर रविराज रामचंद्र कवाळे, तेजस विरूपाक्ष जंगम, सौ वनिता अशोक पोवार, श्रीमती तंजिला तोहीब रुकंदे, श्रीमती सायली शुभम पाटील अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी इचलकरंजी महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून समजलेली माहिती अशी, शहरातील पी. बा. पाटील मळा परिसरात वैद्यकीय परिषदेचे प्रमाणपत्र अथवा वैद्यकीय पदवी नसताना 5 ते 6 जण महानगरपालिकेकडून आल्याचे सांगत घरोघरी जाऊन रत्नोत्रय आयुर हेल्थ केअर अशा आशयाची 20 रुपयाची पावती करून त्यांच्याकडील यंत्राद्वारे महिलांची तपासणी करून काही औषधे देत असल्याची माहिती महानगरपालिकेला मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, संभाजी पवार, फार्मासिस्ट शुभम भोसले, अमृत बिळगीकर आदींनी पी. बा. पाटील मळा येथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी त्यांनी त्या भागातील महिलांकडून माहिती जाणून घेतली असता उपरोक्त नमूद व्यक्तींकडून 20 रुपयांची पावती करून रत्नलिव्ह सिरप, दिव्या अमृत, दिव्या आरोग्य रत्न संजीवन, रत्न फेमस सिरप, नारी सखी सिरप, आर्थोरत्न सिरप, पोनोरिल सिरप, त्रिफला टॅबलेट, सुवर्णप्राश ड्रॉप, अर्थारत्न टॅबलेट अशी 3310 रुपयांची औषधे देत असल्याचे सांगितले. त्यावर त्या व्यक्तींचा शोध घेता गणेश बारटक्के, रविराज कवाळे, तेजस जंगम, सौ वनिता पवार, श्रीमती तंजिला रुकंदे व सायली पाटील हे गळ्यात ओळखपत्र अडकून फिरत असल्याची माहिती मिळून आले. चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे वैद्यकीय प्रमाणपत्र, वैद्यकीय पदवी नसल्याचे आढळून आले. त्यामुळे त्यांना गावभाग पोलीस ठाण्यात आणून सहा जणांच्या विरोधात मानवी जीविताची सुरक्षितता धोक्यात येईल असे कृत्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.